कर्डिले साहेबांना मी सांगू इच्छितो की जेव्हा आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेताना जेव्हा राहुरी तालुका आम्ही आतमध्ये बोलवला की आपली पुढची भूमिका काय असली पाहिजे, आपण काय निर्णय घेतला पाहिजे, मला त्या ठिकाणी सांगण्यामध्ये आश्चर्य वाटणार नाही की कमीत कमी नव्वद टक्के लोक म्हणले की आपल्याला भारतीय जनता पार्टी बरोबर जायचं आहे. आणि मग जे माझं मूळ घर आहे, ज्या लोकांच्या प्रेमामुळे आज मी या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी करण्याची माझ्या मनामध्ये इच्छा झाली, त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीला समोर जात असताना ज्या तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या लोकांवर सगळ्यात मोठी जबाबदारी आहे, ते जर भारतीय जनता पार्टी म्हणत असतील तर मग मला वाटत नाही की कुठलाही वेगळा निर्णय त्या ठिकाणी मला घेण्याची गरज होती. राहुरी तालुक्याच्या राजकारणामध्ये गेले तीन ते चार वर्षामध्ये या नगर जिल्ह्यांनी पाहिलेलं आहे की या तालुक्याचे आमदार माननीय कर्डिले साहेब असतील, विकास मंडळ असेल, वैयक्तिक डॉक्टर सुजय विखे पाटील असेल, एक वेगळी आघाडी जी जिल्ह्याला कदाचित मान्यही नसेल तरी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आघाडी करत या राहुरी तालुक्यामध्ये प्रत्येक निवडणुकीला समोर गेलो. सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला उत्तर देत विकासाच्या धोरणाला पुढे ठेवून आपण समोर गेलो. आणि म्हणून कुठल्याही कार्यकर्त्याची राजकारणामध्ये अवस्था वेगळी होऊ नये म्हणून कर्डिले साहेब आज मला मते आपण दोघं या स्टेजवर एकत्र असल्याचा सगळ्यात मोठा आनंद जर कुठल्या तालुक्याला झाला असेल तर तो राहुरी तालुक्याला झाला. मिळाल्यानंतर सगळ्या बातम्या फक्त कर्डिले साहेबांच्या भूमिकेच्या आहेत. मी फक्त थोडक्यात सांगतो की ज्या ठिकाणी या राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका झाल्या आणि कारखान्याची बागडोर जिल्हा बँकेच्या माध्यमातून कोणाला दिली जावी हा जेव्हा प्रश्न उपस्थित झाला तर अनेक लोकांनी साहेबांना सांगितलं की साहेब यांना कारखाना देऊ नका, आपण यांना कारखाना दिला म्हणजे आपण आपली पूर्ण मान विखे पाटलांच्या हातात दिल्यासारखं होईल, आपण जर यांना कारखाना चालवायला दिला तर हे राजकीय फायदा घेतील आणि आपल्याला अडचणीत आणतील. पण एका मुलासारखा माझ्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी त्यांनी राहुरी तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतला आणि वेगळ्या पक्षात जरी असलो तरी सुद्धा राहुरी सहकारी साखर कारखान्याची जबाबदारी मला त्या ठिकाणी दिली, तो विश्वास मला दाखवला. आणि एवढा मोठा निर्णय जेव्हा माणूस स्वतःच्या मतदारसंघामध्ये घेऊ शकतो तर या लोकसभेमध्ये तो निर्णय कायम राहील असं आश्वासन मी राहुरी तालुक्याच्या जनतेला देतो. वेगळा निर्णय का झाला पाहिजे, का घेतला गेला पाहिजे? आम्ही सगळे एक आहोत, कोणाच्या मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही एक आहोत.
या ठिकाणी प्रत्येक वेळेस राजकीय भाषण झाले, मला आवर्जून सांगायचं आणि मी जर नैतिकतेच्या मुद्द्यावर बोललो, मी जर विचाराच्या मुद्द्यावर बोललो तर मला आवर्जून सांगायचं की या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान राहुरी मतदारसंघामधल्या ऊस उत्पादकांना, राहुरी मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना मतदान मागायचा नैतिक अधिकार जर कोणाला असेल तर तो फक्त डॉक्टर सुजय विखे पाटील आहे. कुठल्या मुद्द्यावर पुढच्या निवडणुकीला मग लोकसभा असेल, विधानसभा असेल, लोकसभेला डॉक्टर सुजय विखे पाटील आणि विधानसभेला माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब या दोन लोकांना नैतिक अधिकार या राहुरी तालुक्याला मतदान मागण्याचा. आज माझ्या जीवनाचा सगळ्यात मोठा प्रसंग निवडणुकीला समोर जात असताना माझ्या आई वडिलांचा माझा प्रचार करता येत नाही. आपल्या मुलाच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाच्या क्षणाला आई वडिलांना बाजू ठेवण्याचं पाप हे समोरच्या पक्षाने केलं. फक्त राजकीय सूडबुद्धी उगून फक्त एखाद्या कुटुंबाला राजकीय व्यवस्थापनेपासून बाजूला ठेवण्यासाठी, आणि म्हणून जरी आज माझे आई वडील माझ्या बरोबर या प्रचारामध्ये नसतील तर या ठिकाणी स्टेजवर बसलेल्या समोरचे सगळे माझे पालक आहेत. या ठिकाणी आलेला प्रत्येक ज्येष्ठ हा माझा वडील आहे, या ठिकाणी प्रत्येक आलेला युवक माझा भाऊ आहे. आणि जरी आज माझे आई वडील या ठिकाणी प्रचारात नसतील तरी हे समोर बसलेली जनता तेवीस मेला या विखे कुटुंबावर द्वेष करणाऱ्यांना उत्तर देणार आहे. आपण दिलेल्या प्रेमामुळे आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये राहुरी तालुक्याच्या मतदारसंघाच्या जनतेवर एक फार मोठी जबाबदारी या ठिकाणी मी टाकून जात आहे. बाहेरचे लोक येतील, आपल्याला विष कालवायचा प्रयत्न करतील, पण आपल्याला माहित आहे की आपल्यासाठी योग्य माणूस कोण राहणार. आणि म्हणून हात जोडून विनंती आहे की यावेळेस आपण चूक करता कामा नये. दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला मतदान का टाकलं जावं याचं उत्तर आपण स्वतः शोधणं गरजेचं आहे. ते सुजय विखे देऊ शकत नाही, ते कर्डिले साहेब देऊ शकत नाहीत, भाऊ देऊ शकत नाहीत, पैलवान देऊ शकत नाही. हे विचार मंथन, हे आत्मपरीक्षण या राहुरी तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या जनतेला स्वतःच करायचं. आणि म्हणून पुनश्च एकदा हात जोडून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा अधिकृत उमेदवार या नात्याने आपण सगळेजण माझ्या प्रत्येक निवडणुकीला माझ्या पाठीशी उभे राहिलेला आहात. कारखान्याची निवडणूक असो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असो, प्रत्येक वेळेस या राहुरी तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या जनतेने मला फार प्रेम दिलं. आणि म्हणून पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की माझी सगळी भिस्त, आमच्या कुटुंबाची भिस्त या राहुरी तालुक्याच्या सर्वसामान्य मतदारांवर अवलंबून आहे.
आपण जर आशीर्वाद दिला, आपण जर प्रेम दिलं आणि त्या ठिकाणी मला लोकसभेला निवडून दिलं, तर मी आपल्याला शब्द देतो की मी आजीवन आपल्या सर्वांचा ऋणी राहील.